नमस्कार मंडळी, Snehalata lifestyleमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज बघूया आपण पुलाव बनवायचा आहे. आपल्याला डब्यासाठी पुलाव बनवणार आहोत. तर इथे मी बासमती अख्खा तांदूळ घेतलेला आहे, छान 10 मिनटं तो धुवून असा ठेवलेला आहे. त्याच्यानंतर इथे आपण पनीर घेतलेला आहे, आपल्याला पनीर पुलाव बनवायचा आहे. तर तो अगदी कमी तिखट म्हणजे तिखट नाहीच करायचा आहे. हे पनीर घेतलेलं आहे, त्याला पुदिना, कोथिंबीर आणि आलं लसूणची पेस्ट मी लावून थोडंसं किंचित दही टाकलेलं आहे आणि मॅग्नेट करायला ठेवलेलं आहे, एक 5 मिनटं चालेल. आणि त्याच्यानंतर इथे आपण ज्या काय आपल्याकडे भाज्या आहेत, माझ्याकडे गाजर, फ्लावर, वाटाणा होता तो मी याच्यामध्ये काढलेला आहे. आणि बाकीचं सगळं फोडणीचं साहित्य आपण बघूया. झटपट होणारा हा पुलाव आहे. आणि तुमच्याकडे फ्लावर वगैरे नसेल तर गाजर वाटाणा टाकून केला तरी चालेल. तर आता आपण पुढच्या कृतीकडे वळूया. आता आपण कुकर तापत ठेवलेला आहे, आपल्याला तूप घालायचे. आपण हा तुपात करणार आहोत. तुम्हाला तूप नको असेल तर तुम्ही तेलात पण करू शकता, पण तुपाने जरा जास्त छान चव येते. तर आता आपण तूप गरम करायला ठेवलंय. आता आपण तूप गरम करायला ठेवलंय, त्याच्यात आपण पहिल्यांदा जिरं घालूया. त्याच्यानंतर आपण कांदा घालायचा आहे. मी एकच कांदा घेतलेला आहे, आपल्याला याच्यात बटाटे वगैरे काही घालायचं नाहीये. कांदा घातलेला आहे. त्याच्यातच 4 मिरी घेतलेल्या आहेत, नंतर 4 लवंगा घेतलेल्या आहेत मी इथे, एक वेलची घेतलेली आहे आणि एक हिरवी मिरची अशी 2 काप करून घेतलेले आहेत. आपल्याला तिखट नाही बनवायचं आहे. त्याच्यानंतर इथे तमालपत्र घेतलेले आहेत आणि इथे थोडे काजू घेतलेले आहेत. आपल्याला कांदा फार लाल नाही करायचा आहे आणि याच्यामध्ये आपल्याला हळद पण नाही घालायची आहे. याच्यातच आता आपण भाज्या पण घालून घेऊया. तुम्ही नुसता तुमच्याकडे बाकीचं काही नसेल तर तुम्ही नुसता वाटाणा सुद्धा घालू शकता. आणि याच्यातच आपण थोडंसं चवीनुसार भाज्यांना लागणार इतकं मीठ घालूया, म्हणजे आपल्या भाज्या खाताना अळणी नाही लागणार. एक 2 मिनिटं आपण भाज्या परतून घेऊया. आता भाज्या परतून झाल्या तर आपण आता हा राईस घालूया. हा मोठा एक वाटी घातलेला आहे आपण.
आपण पटकन बनवणार आहोत म्हणून कुकरमध्येच आपण लावणार आहोत. छान अशा 2 शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्यात त्याच्या. याच्यावर तुम्ही छोलेची भाजी करा, रायतं करा. मुलांना डब्यासाठी जरी हा राईस नुसता दिला, त्याच्याबरोबर काकडीची कापं, गाजराची कापं दिली तरी पण फार उत्तम आणि मुलांना नक्की आवडेल. याच्यात आपण छान काजू वगैरे सगळं घातलेलं आहे. त्याच्यानंतर आता आपण याच्यामध्ये आणखी थोडंसं भाताला लागेल इतपत मीठ घालूया. मगाशी भाज्यांना लागेल एवढं घातलं होतं, आता भाताला पण लागेल इतकं घालूया. आणि आता परत छान खलवून घेऊया आपण. आता आपण हे जे पनीर आहे ना ते पण घालून घेऊया. मस्त असं छान असं त्याला पुदिन्याचा पण सुवास छान येईल. आणि आता काय करायचं, ज्या वाटीने आपण 1 वाटी तांदूळ घेतलाय त्याच वाटीने आपल्याला 3 वाटी पाणी घालायचंय. गरम पाणी घालायचंय थोडं. आणि थोडंसं आपण लिंबू पिळून घेणार आहोत, म्हणजे भात आपला छान मोकळा होईल. झालं, पटकन झालं. आता पटकन 2 शिट्ट्या झाल्या की आपला भात तयार, पुलाव. तर आता मी हे कुकरचं झाकण लावते आणि शिट्ट्या करते 2. त्याच्यात आपला गरम मसाला टाकायचा राहिलाय, तर तो आपण गरम मसाला थोडा टाकून घेऊया. बाकी आपण कुठले मसाले टाकलेले नाही जास्त, तर ह्याच्यात आपण गरम मसाला थोडा घातलेला आहे. आता मी 2 शिट्ट्या करून घेते याचं झाकण लावून. आता आपल्या 2 शिट्ट्या झालेल्या आहेत, कुकर पण थंड झालाय. आपण पुलाव बघूया कसा झालाय तो. वाव, खूप छान झालेला आहे आणि मोकळा सडसडीत झालेला आहे. हे बघा, तुम्ही बघू शकताय, बघा किती छान असा मोकळा सडसडीत झालाय तो. एक एक शीत त्याचं निघून आलेलं आहे. बघा किती छान असा मोकळा सडसडीत झालाय तो. आता तो आपण मस्त असं काढून घेऊया.
हा बघा, आपला किती सुंदर असा पुलाव तयार झालेला आहे. बघा, हा तुम्ही टिफिनला पण नुसता देऊ शकता. याच्यामध्ये पनीर आहे, सगळ्या भाज्या आहेत आणि खूप सुंदर असा पुलाव तयार झालेला आहे. याच्याबरोबर तुम्ही काकडीची कापं, गाजराची कापं देऊ शकता मस्तपैकी. आणि खूप असा सुटसुटीत असा आपला पुलाव झालेला आहे. बघा तुम्ही, एक एक दाणा असा मस्त झालेला आहे आपला. बघा तुम्ही, एकदम सुटसुटीत आपला पुलाव झालेला आहे. आणि घरी खायचं असेल तर छोलेची भाजी करा मस्तपैकी आणि छोलेच्या भाजीबरोबर मस्त असं कोशिंबीर, रायतं करा तुम्ही आणि खा. आणि आवडलं तर लाईक करा. snehalata's lifestyleवर जाऊन नक्की बेल बटन दाबा आणि तुमच्या कमेंट करायला तुम्ही विसरू नका. तुम्ही कसे करता ते पण मला सांगा. मी माझ्या पद्धतीने केलेला आहे. तुम्हाला आवडला की नाही नक्की सांगा. धन्यवाद.